महादेव शंभो काशी विश्वनाथ शंभो. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे. काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी अमरनाथ गंगे.
ओंकार बिंदु संयुक्ता नित्यं ध्यायन्त योगिनः कामदमोक्षं चैव ओंकाराय नमो नमः. वंदे बोधमयं नित्यं गुरुशंकररूपिणो यमुश्रुत वक्रोऽपि चंद्र सर्वत्र वंदते. आज या पावनभूमीमध्ये अनेक साधू संतांच्या चरण परिशाने पावन झालेली ही संतभूमी आणि या संतभूमीमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य स्वरूपामध्ये हा कार्यक्रम या मंगलमय वातावरणामध्ये परमपूजनीय आदरणीय बडे महाराज या ठिकाणी करत असतात. हजारो महात्मे या ठिकाणी आमंत्रित करत असतात आणि सर्व महात्म्यांच्या द्वारे जसं रामायणामध्ये सांगितलेलं आहे, बिनु सदसंग विवेकान होई, राम कृपा बिनु सुलभ ना सोई. ज्या ठिकाणी जसं ज्या टायमाला कैकईच्या महालामधनं प्रभू रामचंद्र आपल्या मातेच्या महालामध्ये म्हणजे कौशल्याच्या महालामध्ये येतात, आल्यानंतर त्या ठिकाणी सांगता, आई बघ मी केवढा मोठा भाग्याचा आहे. सांगितलं, बाळा काय झालं रे? उद्या तू राम राजा होणार आहे, उद्या तू राम राजा होणार आहे. आणि आजच काय झालं बाळा, तू आला मोठा मला राजा बनवलं, पण कुठला राजा बनवलं सांगणार आहे तुला. आणि तेव्हा सांगितलं, आई माझी जी आई आहेत ना कैकई, ती मोठी भाग्याची आहे. आणि आई तिने मला सांगितलं ही जी गादी आहे ती भरतासाठी आहे आणि 14 वर्षाचा वनवास तुला आहे. सांगितलं, आई अगं जेव्हा मी जंगलामध्ये जाणार, हजारो ऋषी मुनी साधू संत महात्मे त्यांचा सहवास मला घडणार आणि तो सहवास घडल्यानंतर आई मला त्यांचा सत्संग घडणार. आई बघ ना ग, तुझ्या पोटी मी जन्म घेतला पण आशीर्वाद मला काही काही ना दिला. आई मी केवढा मोठा भाग्याचा आहे का मला या जंगलात राजा अनेक हजारो साधू संत मला भेटतील. आणि ज्या टायमाला सांगितलं बाळा अरे हा तोंडातला शब्द तोंडात ठेव, असं बोलू नको, तुझ्याशिवाय राम आम्हाला करमत नाही बाळा, असं मन हेलवून टाकणारा असा शब्द बोलू नको. आणि जर बोललं का बाळा ते असं उरी लागतं रे, आणि लागलं का जसा बांध मारतो तसे ते शब्द लागता बाळा. सांगू बाळा. आणि त्या टायमाला सर्व तयारी होती, जंगलामध्ये रामप्रभू निघाले, दशरथ धरणीवरती पडलेले आहे आणि त्यांचा मंत्री सुमन त्या टायमाला राजाकडे जातो. सांगा ना राजेसाहेब, आता केवढं मोठं संकट माझ्या समोर पडलेलं आहे, उभं राहिलेलं आहे, आता मी काय केलं पाहिजे? आणि मग त्या टायमाला राजाने सांगितलं, अरे ज्या ठिकाणी राम आहे त्या ठिकाणी दशरथ आहे, आणि ज्या ठिकाणी राम नाही तर दशरथही त्या ठिकाणी नाही. आता एक काम करा, 2-4 दिवस घेऊन जा त्यांना, जंगल फिरून आणा आणि वापस घेऊन या. सांगितलं ठीक आहे, पण ज्या टायमाला प्रभू रामचंद्राला रथामध्ये बसवलं, अख्खी अयोध्या नगरी त्यांच्या पाठीमागे निघाले. रामप्रभू समजून सांगू लागले, हे माय बापांनो ऐका, वनवास मला भेटलाय तुम्हाला नाही, मी जंगलामध्ये जातोय पण माझ्या हिताकरता जातोय, मी काहीतरी मला साध्य करायचं आहे त्या उद्देशाने मी जातोय, पण तुम्ही आता या भानगडीत पडू नका, का का माझ्यामुळं तुम्हाला त्रास होईल. आणि ज्या टायमाला निघाले, रथ हा शृंगवेरपूरला आला. आल्यानंतर त्या ठिकाणी गुहक राजा आहे, त्या गुहकाने प्रभू रामचंद्राचं स्वागत केलं. आणि स्वागत केल्यानंतर त्या ठिकाणी महाराजांना ज्या ठिकाणी रामप्रभूला सांगितलं, प्रभू सांगा ना, आज तुम्हाला जरी तो राजाचा जरी त्याग करावा लागला प्रभू, तर ही शृंगवेरपूर नगरी आज तुम्हाला ही राजा म्हणून घोषित करता. या ठिकाणी रामप्रभूने सांगितलं, नाही रे गुहक, अनेक लोकांना मला भेटायचं आहे, अनेक लोकांचं मला ज्या ठिकाणी अवलोकन करायचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सांगितलं, बस एक रात्र आम्ही इथं राहू आणि राहिल्यानंतर या ठिकाणी निघून जाऊ. पुढल्या दिवशी तुम्ही आता एक काम करा, या ठिकाणी नौका तयार करा, आम्हाला गंगा पार जायचं आहे. आणि त्या ठिकाणी सांगितलं, प्रभू त्या ठिकाणी नावेमध्ये बसणार आणि नावेमध्ये बसणार त्या टायमाला सांगितलं नावाड्याने, प्रभू थांबा, आम्हाला कळालंय, तुमची महिमा आम्हाला कळाली आहे. तुम्ही जर दगडाला जरी पाय लावला तरी त्या दगडाची बाई होते. प्रभू माझी लाकडाची नाव आहे, मी ही त्याकरता तुम्हाला एक काम करावा लागेल प्रभू. सांगितलं, बोल ना गुह, काय करावा लागेल रे? सांगितलं, प्रभू माझी लाकडाची नावे एक सांभाळतोय तरी नाकी नळ आलं प्रभू, ही लाकडाची नाव आहे. आणि सांगितलं, प्रभू एक काम करा, ज्या वेळेस तुमचे चरण कमल आम्हाला धुऊ द्या आणि मगच नावेमध्ये तुम्ही पदार्पण करावा, बसावं. सांगितलं ठीक आहे. तेवढ्यामध्ये लखनजीने सांगितलं, हे नावाडे ऐक, प्रभूचा जो पाय धुण्याचा अधिकार हा आमचा आहे, तुझा नाही. सांगितलं, प्रभू सांगा तुमच्या भावाला पाठीमागच्या प्रभू रामचंद्र भगवान की हर हर.
जय महादेव.